नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुमचा सर्वांचा आनंदी, सुखाचा व समाधानाचा जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. ज्या घरात स्वामींचा फोटो असतो त्या घरात काय घडतं? तर बघा, आयुष्यामध्ये दुःख, संकटे, अडचणी ह्या येणारच, कारण हा आयुष्याचा भाग आहे. कारण जे काही चांगले वाईट कर्म केले आहे त्याचे फळ याचद्वारे आपल्याला भोगावे लागतात. पण ज्या घरात स्वामींचा फोटो आहे त्या घरात असं काय घडतं असा प्रश्न बरेचसे ताई व दादांना पडतो. तर बघा, जेव्हा आपल्या आयुष्यात संकटे, दुःख येतात तर ते चारही बाजूनी येत असतात. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तर तेव्हा मन असो किंवा मानसिक स्थिती असो, आर्थिक स्थिती असो किंवा शारीरिक स्थिती असो, तर तेव्हा माणसाची स्थिती पूर्णपणे हरून जाते व त्या संकटातून, त्या आर्थिक व मानसिक परिस्थितीतून बाहेर कसं निघायचं यासाठी तो अगदी शरीराने व मनाने धडपडत असतो. पण एक अडचण संपत नाही तोवर दुसरे संकट त्याच्यासमोर उभा राहत राहते. तर त्याने ते माणूस अजून खचून जातं. कुठेतरी काही मार्ग भेटत असतो, पण त्या मार्गापर्यंत पोहोचत पोहोचताच तो मार्ग पूर्णपणे बंद होऊन जातो आणि मग पुन्हा दुसऱ्या मार्गावर आता यातून कसा बाहेर पडायचं असा विचार त्या माणसाच्या मनात येतो. मग घरात भांडण कटकट होतात. पण बघा, जेव्हा आपल्या घरात स्वामींचा फोटो असतो तेव्हा त्या फोटोसमोर जेव्हा आपण बसतो तेव्हा आपण आपलं दुःख, अडचणी, संकटे सर्व काही विसरून जातो. जेव्हा आपण स्वामींसमोर बसतो तेव्हा आपण आपल्या मनातल्या सगळ्या गोष्टी त्यांना सांगतो, त्यांच्याशी भांडतो की हे सर्व मलाच का, मला ह्या गोष्टीतून, ह्या संकटातून बाहेर काढा. आपण त्यांना हात जोडून प्रार्थना करतो की मी तुमच्या शरण आलो आहे, मला ह्या संकटातून बाहेर काढा आणि अगदी आपण त्यांच्यासमोर रडू लागतो. तर बघा, स्वामी कधीही आपला चांगलाच विचार करतील. ते फक्त आपल्याला आपल्या भक्तीचे भुकेले आहे. आणि त्यामुळे जर तुम्ही ज्याही देवाला, ज्याही गुरुला मानता तर त्यांचा फोटो घरात असल्याने जी मानसिक शांती व समाधान मिळते ते कुठेच मिळत नाही.
व स्वामी आपल्यासाठी काय चांगले आहे तेच आपल्याला देत असतात. ज्या घरात स्वामींचा फोटो असतो त्या घरातील माणसांना त्या संकटातून, त्या दुःखातून बाहेर जाण्याचा मार्ग नक्कीच मिळतो. ते त्या संकटांना, त्या दुःखांना कधीच घाबरत नाही व त्यांना कधीही असं वाटत नाही की मी या संकटातून कसं बाहेर निघू. ते हसत खेळत त्या संकटातून संकटाचा सामना करायचा प्रयत्न करत असतात. जे धैर्य आणि जे मनोबल असतं ते त्यांना प्राप्त झालेलं असतं, कारण त्यांनी आपल्या आपल्या घरात मूर्ती ठेवली नाही तर ते स्वामींच्या घरात राहतात. स्वामी महाराजांच्या छत्रछायेमध्ये, त्यांच्या आशीर्वादाखाली ते राहत असतात. त्यामुळे कधीही ते संकटांना घाबरत नाही. असेल त्या संकटांना ते तोंड देत पुढे चालतात आणि त्यांना यश देखील मिळत असतं. त्या संकटांना पार करून ते पुढे जातात आणि ज्या गोष्टींचा त्यांनी विचार देखील केला नव्हता एवढे स्वामी महाराज त्यांना पदरात घालतात. जेव्हा फक्त आपण मनापासून स्वामींची सेवा करतो तर स्वामी त्यांचं फळ नक्कीच देतात. खूप काही जमत नाही हरकत नाही, फक्त श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप किमान एकशे आठ वेळा सकाळ व संध्याकाळ करा, पण अगदी श्रद्धेने. न कोणी बोललं म्हणून तुम्ही करत आहे तर असं करू नका. मनात भक्तीचा भाव असला पाहिजे. तर बघा, एक दिवस तुमची अशी वेळ येईल की तुम्ही म्हणाल की एवढं चांगलं होईल असं कधी वाटलं नव्हतं. तर अगदी मनापासून भक्तिभावाने स्वामींचं नाव घ्या व त्यांची सेवा करा. मग बघा, तुमचं चांगलं होण्यास कोणीही थांबवू शकत नाही. तर बघा, हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.